बिर्याणी भात.
कालचा आठवलं ना?
चिकन अंडा बिर्याणी आहे.
होय.
अंडी आपल्या हे चिकन
चिकन दम बिर्याणी.
इकडे अंडी वगैरे शिजले आहेत आता.
पुरा घट्ट झाली गिरवी.
जबरदस्त एकदम.
लागली, कमी कर कमी कर कमी कर कमी कर.
बस झाली, बाकी दुसऱ्या लेअरला.
बस बस चल भैया, भात आण, भात आण.
इकडे या कोपऱ्यात दोन टाक.
दे अरे जातील तर जातील.
बस झाली भावा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या इकडे आज बिर्याणीची पार्टी होणार आहे. पाहू शकता इकडे कांदा कापायचं काम चालू आहे आणि इकडे भात चढला आहे.
दाखव असा इकडे कांदा कापताय.
दादा इकडे कांदा कापतोय आणि इकडे टमाटर वगैरे ठेवलेत.
किती?
इकडे चिकन धुवून आणलेलं आहे. किती किलो चिकन आहे?
3.5 किलो.
3.5 किलो चिकन आहे आणि 4 किलो तांदूळ आहेत.
आधी उकळवतस ना त्याला?
नाही, उकडून बॉईल करून ठेवतो.
मग
नंतर आपल्या भाजी सगळं शिजवायचं असतं.
पाहूया आजची रेसिपी.
हा
उकळव त्याला. उकडायचा.
उकडू.
8 वाजले.
आता इकडे अंडी आणि चिकन उकडत टाकलेलं आहे.
8 वाजलं हो, बरोबर. 8:45 वाजता
इकडे
स्टँड
10 वाजता जेवायला जाऊ पोचू बरोबर.
गॅस पेटवला इकडे बघा.
स्टँड.
आहे इकडे मिलिंद आहे, दादा आहे आणि इकडे बाकी लोक सर्व वेटिंगवर आहेत.
भात शिजलाय आपला, राईस शिजलाय प्रॉपर.
नाही जास्त आहे.
सडसडीत शिजलाय.
मस्तपैकी राईस शिजलाय आपला.
मस्त झालाय.
इकडे बघा नाही तर भाजाल तुम्ही साल्यानू. नाही पण त्याच्यात टाकला ना.
हा बाहेर टाकायला पाहिजे, नाही तर पालपात तो ओला होल.
अहो, जास्त पाणी आहे, जास्त पाणी आहे. इथं ना, इथं ना.
पाहिलं
इथं कुठे जे आहे ना
जाऊ दे. आता आमच्या भातामध्ये उडी मारला मग.
हो,
जाऊ द्या.
भात प्रॉपर शिजलाय आपला. तेल टाकलाय आपण.
बस बस, पहिला तलून घे.
जाऊ दे. कांदा पहिला.
तेल आहे ना तो पण तलून घे आणि साईडला काढ.
हा कांदा तर अर्धा भार काढायला लागला आपल्याला.
कांद्याला आपण फ्राय करून घेणार आहोत.
अर्धाच काढ.
आपण
कुणी फायला ना रे?
फ्राय करायचं आहे रेड होईपर्यंत, लाल लाल होईपर्यंत.
काय कोणी ते ब्लेड मारला त्याला
तेल टाकलाय आपण.
काय बॅनरला ना
बॅनरला. आम्ही वर गेला होता.
चला मारामारी करायचं, चला.
आम्ही गेलो तेव्हा मगाशी गेलो ना दुपारी,
लग्न विचारायचं.
आम्ही वर गेलो होतो. हा नाही तेव्हा होता तर
आता आपल्याला कांदा टाकलाय,
करायला लागलं, लाल करायला लागलं त्याला.
पूर्ण रेड होईपर्यंत आपल्याला.
नको तो गेवीला पाहिजे.
हे जास्त लागेल, हे थोडं जास्त लागेल.
नाही
हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे रेड होईपर्यंत.
आधी तुम्ही गेला तेव्हा
तेव्हा न आंघोळीचा माणूस आलेला आहे.
आता मगाशी गेला तेव्हा आम्ही काढून आणला.
त्याच्यात टाकणार आहोत आपण.
वा, तू बघायला तांबेडा.
कांदा आपण रेड करून घेतलाय मस्तपैकी. कॅमेरामॅन.
त्याच्यात सगळं टाकायला लागेल ना.
कांदा आपण टाकलाय आता.
हा बस तेच तर.
तर चांगला ए बॅटरी दाखव.
बघ याचा फोटो पण काढ जरा, व्हिडिओ वाचला पाहिजे.
मिरची टाकून घेतली आपण, आता मिक्स करणार आहोत चांगलं.
पत्ता पण आणला
कढीपत्ता
कढीपत्ता मस्तपैकी फोडणी वगैरे चालणार आहे आता जोरदार.
ठीक आहे, आहे. ए
हा इथनं जा.
जा मंगेल ना इथनं कढीपत्ता घेऊन ये.
ए ए जा बसले होते, कढीपत्ता घेऊन या. कांदा बघा मस्तपैकी रेड झालाय.
हा बंद करूया. शिजला बटाटा मग बंद कर ना आता. हे ह्याच्यात काढायला लागलं, टपात काढ.
इकडे आपलं बटाटा पण शिजलाय मस्तपैकी अंडी वगैरे.
तो फाटेल
हा अंडी अंडी बटाटे साईडला काढायला लागतो. पाण्यामध्ये टपात पाणी टाकायचं, त्याच्यामध्ये टाकायचं.
पण आहे ना,
2 मिनिटं बंद करून
बंद कर बंद कर.
Biryani man mister Prathamesh,
झाला लाल कांदा.
दिसतायत battery man, focus man, focus करो, Focus करो.
cameraman focus.
आपले आचार्य आहे प्रथमेश बोरले आणि सोबत जयदीप
म्हणून तो तिकडे जोरात नाही पेटत.
मीन बोलले
बोरले.
अरे आम्ही कॅमेरामॅन.
फोकस.
हे बॅटरीवाले तिकडे.
हे काढ सगळं मेहनत बनवायला लागेल.
कांदा परतवून घेतोय
झाला लाल?
चांगल्यापैकी मॅग्नेट करून घे.
तुला बूट आहेत का नाही प्रथमेश?
नाही.
मग लेवल झाले.
थोडासा आता कढीपत्ता
मध्ये मध्ये मारणं मारू सोड लेअरला. कोशिंबीर, कोशिंबीर पण लागते. हो
आणि ते कांद्यामध्ये आता मिक्स करतोय.
हो.
हा आतापासूनच जरा चांगला वास यायला लागलाय.
नाही बारकी लागल. काय हा ढवलाय लागेल.
तो राहू दे, हा प्रथमेश दे त्याला.
आत दे बाई. पाणी तो पाणी सुटून दे.
तेल नाही लागणार,
नाही नाही
इकडे अंडी वगैरे शिजले आहेत आता. इकडे अंडी वगैरे
तेल नाही लागणार.
नाही.
फोडायचं काम चालू आहे.
हा तू आधी हे करून घेशील, नंतर लेअर बनवू आपण.
अंडी आणि चिकन उकडून घेतलं इकडं पूर्ण.
अरे थोडं तेल ठेव.
तेलच आवडतं.
वरनं टाकायला लागेल. नाही नाही वरनं
आज
अंडा बिर्याणी एक्स
भात शिजून ठेवलेला आहे मस्त एकदम बिर्याणी भात
चिकन बिर्याणी
कालचा आठवलं ना?
चिकन अंडा बिर्याणी आहे.
होय हो सिद्धदा.
अंडी आपल्या हे बटाटे मॅग्नेटला घ्यायला लागतील ना.
या नाही माझी कंबर दुखते.
तुम्ही पण येताव ना. चला तर काय तुमच्याशिवाय गेम होणार नाही.
अरे मेला कंबार मी कसा
तुम्हाला काय कामात तिथं बसायचं आहे, तुम्हाला थोडा काय करायचं आहे.
माझा मग जीव राहत नाही.
काय जीव नाही राहत नाही. नाही, हे अंडी काढ, कांदा काढ साईडला कशा पेपरावर.
तरी मस्त मिक्स झालाय. बॅटरी दाखव इकडे.
नाही तो खराब आहे. त्या पेपरावर काढ कांदा, हे पिशवीवर पिशवीवर काढ.
खराब आहे.
हे अंडीवर काढ, अंडीवर. नाही पण हा बोलतो नको चल.
हा दाखव ना.
बाबा चिकन शिजलाय मस्त, उकडून काढलेला आहे.
असा उकडला ना का वास नाही मारीत त्याचा. मग
ए टाकेल तुझ्या
बटाटे काढ.
बटाटे काय
चिकन शिजेल तुझा सगळा.
आता याच्यामध्ये आला लसूण पेस्ट मिक्स होते.
बस बस अशी कवच्यासोबत टाक.
आता हा पाणी पियाला ना लय स्ट्रॉंग माणूस.
अरे हो
चिकननुसार आला लसूण पेस्ट टाकायची आहे.
पाया सूप नाही, काय त्याला बोलतात रे? लय सोन्या
आला लसूण पेस्ट मिक्स करतोय आता.
इथं कुठं मेले जाळ वर चल वर ये.
सगळं टाक. सगळ्या टाकल्या, तीन मारल्या.
ते
हा मसाला कमी पडेल.
नाही लागत मग.
अजून मसाला कुठे आहे?
आम्ही मसाला नाही आणला, मसाला सारला हो.
मसाला मिक्स केला आहे.
मग तो एव्हरेस्टचा टाक शेवट.
तोच टाकलं बिर्याणीचा.
मग
एवढं टाक, हळद टाक.
रेड पावडर नाही का चिली?
हळद
हे थोडासा मीठ टाक मसाला थोडं
नाही ना, इकडे दाखव बॅटरी.
पाणी मध्ये थंड.
याच्यासारखा का मसाला लागेल? हे सुशांत मसाला आण जरा.
वाईस थोडासा
सुशांत मग कुठे आहे?
इथं इथं काय नसेल आमच्या खाली असेल.
खालना
थांब 2 मिनटं.
कांदा ना लवकर आण आता.
टाक हे सगळी टाक.
आता
बस नको, अर्धा ठेव ह्याच्यात, ह्याच्यात ठेव.
त्याच्यात टाकायला लागेल थोडी.
बिर्याणी मसाला टाकलाय
अरे ह्याच्यात ठेव ना.
आणि आता मिक्स करून घेतो. आपले
जरा पाणी भर.
नको तुका का पाणी नको,
पाणी
खायला पाहिजे तो, त्यानं पाणी सोडल तो.
नाही, थोडा पाणी भर.
नको नको,
मस्तपैकी चिकन मॅग्नेट करते मामा सांग.
चिकन मॅग्नेट केलं जात आहे आता इकडे पाहू शकता.
ते खाल्ला पाहिजे त्यांनी तो. हे मसाला टाक वाटतं याच्यात ना,
आणि इकडे अंडी फोडायचं काम चालू आहे.
टाक सगळं टाक.
सोलायचा.
दही हा टाक.
थोडासा आणायला लागेल,
अजून एक कप घेऊन ये.
इकडे दाखव रे.
थोडासा मस्त पाणी टाकच तर तो आतमध्ये खेचील ना.
थोडा टाकायला लागेल पाणी थोडंसं म्हणजे गरम पण आहे.
कांदा कुठे आहे?
हा थोडासा दही.
अजून एक टाक.
नको, दोन तिकडे टाकू.
चार आहेत.
हा अजून एक खोला. आबा कसा होतो मॅग्नेट केलं तर दही लागली पाहिजे त्याला.
बघ वाटते मी असं दिसतं फक्त.
अबक
मग ह्याच्यात ते पण तो हाय अजून दही आतमध्ये.
टाक
ट्राय करतो मी एकटा असल्यावर काय ना काय.
ते एक टाक टाक.
एक टाक, ती लागली पाहिजे, खाल्ली पाहिजे.
टाक.
चिकन पूर्ण मिक्स करून झालेलं आहे.
चिकन दम बिर्याणी.
चिकन टाक, चिकन पाहिजे.
काय
चिकन टाकायला लागलं.
अरे
ती बटाटे चांगली शिजलेली आहे लाल.
ग्रेव्ही बनवून घेतली जाते.
ते आपण फ्लेवर होईल त्याच्यामध्ये टाकू ते नंतर.
मसाला कमी झाला रे, कांदा एकदम हे नाही झाला, बारीक नाही झाला.
शिजाय पाहिजे होता. अरे ना घ्यास नाही भेटत खालनं, त्याच्यामुळं ह्याच नाही भेटत,
असंच असं
या संपली.
ह्याच नाही भेटत तर हे पण माझी शेतातून भारी आहे तो.
शिजलं ना
बोल बोल बोल.
नाही काय हवं नुसतं हवं काय भेटताय, हा पण नाही भेटणार त्याच्यावर.
संपल तो आता.
तेव्हा त्यामुळे टाइम लागतोय भरपूर. झाला असता कधी
तर थोड्या वेळानं आपली बिर्याणी तयार होणार आहे.
ही पण शेतानं भरा मारा मारा घातली ती.
हो संपला.
आता काय करायचं,
अंडी पण सोलून झाली आहे तिकडे.
जेवढं पेटेल तेवढं पेटेल.
फ्लॅश पाहिजे माझ्या, फ्लॅश पाहिजे.
थोडं शिजायला पाहिजे आता.
त्या कधी
हॅलो, हा
मग ह्याच्यात टाक, आण आण हे आण, आण सुशांत हे आण.
चिकन टाकलंय ग्रेव्हीमध्ये,
दही आणि दही दही टाकाय होता.
मिक्स करून घेतोय ग्रेव्हीमध्ये.
काय झाला माझा?
जबरदस्त.
आणि हा दही टाकतोय वरून.
मी बोलवलंय.
आपण टाक.
हा.
स्मेल यायला लागलाय
आता बघ टाका.
आता आहे ना
तर भात बी टाकून ना मग चांगला होईल
ग्रेव्ही रेडी होते.
वर झाकण ठेवून थोडंसं पाणी नाही, थोडंसं पाणी टाका.
टाकून पाणी सुटाय पाहिजे. पाणी नको, आपोआप सुटल.
नाही, पाणी टाकायला लागत नाही.
थोडंसं पाणी टाकायला लागेल.
नाही ते एकदम हे राहील तो.
आता बघ घट्ट झाला.
घट्ट होईल तो आता.
हे मीठ टाकायचं झालंय का?
मसाला टाक.
मीठ टाकायला झाला.
आता टाकून घे.
तर पाणी टाका थोडं त्याच्यात. नाही, टाकून द्या.
मीठ अगोदर कांदा ह्याच्यात.
मीठ दे.
ह्याच्यात त्यात पाणी वत पहिलं थोडं.
बस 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 बस.
आणि जरा शिजू दे 5-10 मिनिटं.
हा, नंतर मग त्या काढू अर्धा.
नाही, नंतर ते टाक.
ह्याच्यातच
काय अंडी नाही, त्या दुसऱ्या खालच्या प्लेटवर अर्धी, वरच्या प्लेटवर अर्धी.
हे अंडी आणि हे.
नाही नाही, ते आता डायरेक्ट मिक्स सगळं आहे.
वत वत वत.
हा
नाही रे, हिला काय करतं एक होतं अशी बसवायला लागतात ती.
जरा जरा मसाला थोडा लागला पाहिजे.
ह्यासच नाही पेटत.
हा,
तिला आता काय कोण
नाही ते
ग्रेव्हीचा मस्त वास सुटलाय, जबरदस्त.
नाही ह्यास जा जा आमच्याकडे असला तर घेऊन ये. वाईस 5 मिनिटासाठी जा बघ, 5 मिनिटासाठी जा.
देव काढून.
जा बघ, जा 5 मिनिटासाठी घेऊन ये.
असं हा मस्त एकदम.
बंद आता संपला, 5 मिनिटासाठी जा.
फक्त हे काय
चवीनुसार मीठ.
बस टाकायला बस.
टाक थोडं. एवढं भातामध्ये पण हे झालं पाहिजे ना.
आता बस बस ना,
बस बस, नको टाकू जास्त.
नाही टाकला. 4 किलो एवढे भरपूर नाही रे.
झाकण मारून ठेवलं गेलं.
हवं हे हवं, त्याच्यामुळे काला झाला.
तो काल जाणार तो, ह्याचा काय.
आता
तर आता सर्व रेडी झालं आहे, फक्त आता लेअर टाकायचं बाकी आहे.
अरे गॅस फास असते, लगेच झाला असता. गॅस नाही भेटत.
भात टाकायचा बाकी, राईस टाकायचा
तेव्हा तर नाही झाला.
हा, अर्धा तासावर काम
बाकी आहे.
आपल्या जेवणे
होतं.
जेवण.
प्रथमेश बोरले आणि इकडे जयदीप बोरले.
जिओ.
पुरा घट्ट झाली गिरवी.
घे घे, खाल्लं घे त्याला.
जबरदस्त एकदम.
लागली लागली, कमी कर कमी कर कमी कर कमी कर.
बस झाली.
चाप हलव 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 रे हलव.
घालवलं. फिरून फिरून घे, लागलंय खाली.
बस ना, घालाव पूर्ण पूर्ण घालाव.
हलव. हलव.
लागला तो काला काला लागला.
तिकडे फास एक साईडला पेटले, दाखव.
उदे.
नाही, मिक्स नको करू.
थांब थांब, काय करू नको आता.
अच्छा, आता भात वरनं नंतर टाकायला लागेल.
आता आपली लेअर टाकली जाते.
कोशिंबीर नाही आणलीस?
पहिल्यांदा चिकनची ग्रेव्ही टाकली आहे,
कोशिंबीर वरनं मारू ना.
यार, कोशिंबीर आणाय पाहिजे होती.
आता वरून अंडी आणि बटाटे टाकतोय.
टाक बटाटे. अंडी टाक, अंडी टाक.
का?
अंडी आण चला.
अंडी आणे.
हे अंडी आण.
अंडी आण.
कसं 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 टाक.
लय शिजलं अंडी रे बाबा.
शिजल्या तर वरनं.
ह्यांना पण कापा.
Rice rice rice.
त्या अंड्यांना आहे ना चिकनचाच वास येत असेल, त्याच्यामध्ये टाकली होती ना.
टेस्ट चेंज होईल मला वाटतं. टेस्ट चेंज होईल मला वाटतं.
बस बाकी दुसऱ्या लेअरला
बस बस चल भैया, भात आण, भात आण.
इकडे ह्या कोपऱ्यावर नाही, ह्या
भाताच्या वर ना.
भात त्याच्यावरती भात टाकतोय आता.
लेअरच्या वर
अरे मला गरम आहे.
अरे आरामात घे, असं काय करतोय
नाही, पण ते तसंच टाक.
आरण काढून झारण काढून
आहे पलीकडे दे. अरे लय गरम आहे.
भात जबरदस्त झाला. हा.
मग?
हा एकदम मस्त झाला आता.
फडफडीतच होतं रे असला.
असा असा टाक,
हा बघ बाहेर टाकून बघ,
हा, असं असं.
असं असं हे करा.
एवढ्यात पडेल.
पहिले त्यांना असं टाक.
थोडा पण बाहेर टाकून रे.
इथे शीताचा हिशोब लावतोय.
100 रुपयाचा एक एक
मारून दे मार.
100 रुपये किलो आहे.
शीत मग एक शीत 50 पैशाचा आहे.
मग हिशोब आहे ना भाई त्याला पण.
3 लेअर टाकायला होतं ना,
ते ना माल कमी आहे आपल्याकडं.
मोती
मग ठीक आहे, 2 लेअर टाक.
बस
भाताचे एक लेअर टाकलाय.
भाई
ते हे आहे कडा.
त्याच्यानंतर काय करायचं प्रथमेश?
याच्या दुसरा प्लेअर
पाकिस्तानला मिसाईल सोडली.
परत ते ग्रेव्ही टाकून घेऊ आपण.
परत ग्रेव्ही ह्याच्यावर.
पुन्हा याच्यावरती ग्रेव्ही.
चाल
येस,
फाईट देतोय मी पाकिस्तानला.
बस ना,
हा बस टाक हे. आणि हा टाक.
आता भाताची एक लेवल टाकलाय.
ग्रेव्ही ना, ना कांदा वर.
नाही कांदा नाही, ह्याच्यात पण टाक असे 2-4 पाते.
बस द्या ग्रेव्ही नाही पे.
हां
ते घे रे ग्रेव्ही, आजू ग्रेव्ही घे.
टाक ना तेच माझ्या हातात दुसरा आहे. कोणतरी वरडवत आहे.
सगळ्या ठिकाणी टाक
आता पुन्हा ग्रेव्ही टाकतोय चिकनची.
एवढी ठेवून दे. अंडी आणा सगळ्या.
हॅलो,
टाक.
काय झाला?
हा thank you.
थांब चालेल का?
अॅनिव्हर्सरी, मामाची अॅनिव्हर्सरी आहे.
हा इकडं हे चाललंय आहे.
मामा काय गपलूप आहे
अरे हॅपी अॅनिव्हर्सरी.
चला.
याला मामा असं नाही चालत.
हा
हट मग
ह्याच्याकडून पार्टी हवी होती.
अच्छी चला
हा इकडे बिर्याणी बनताय, पार्टी चालली आहे.
गलत बात है भाई,
बस ना
ये तो गलत बात है.
हा ते अंडी
परत पैसे द्या, ये परत पैसे द्या.
आमची पार्टी.
बस बस बस.
इंडियन.
अंडी अंडी
अंडी दे, अंडी भा दोघांनी आणा.
अंडा अंडा
आता सर्व अंडी टाक आणि बटाटे टाक.
दे
इकडे काही अंडी टाकतोय.
दोन दोन
साधा काम थोडा आहे,
आपल्याला कॉल आला इकडून,
साधा काम थोडा आहे.
व्हिडिओ कॉल
कुठून? दुबईवर.
दुबईवरून आलेला आहे.
मुंबईवरून.
भिवंडीवरून कॉल.
आणि अंडी टाकतोय पुन्हा. ग्रेव्ही टाकल्याच्या नंतर
कोथिंबीर आहे. ए, ह्याच्यावर कढीपत्ते पण मार थोडं थोडं पानं.
ते वरनं
चालेल का?
बस ना, मस्त झाले ना.
सब चलता है भाई. मध्ये मध्ये पण टाकलास तर फ्लेवर
कोशिंबीर आणलेली की नाही?
बस
येईल.
कोथिंबीर नाही काय?
कोथिंबीर नाही,
थोडं आहे
कोथिंबीर पाहिजे होती वरनं.
हा बटाटा,
नाही कोथिंबीर नाही ते
झाल्यावर एकदम
आम्ही इकडेच आहे. खले
हो
खाल्ल्या मंदी
हम तो खल्याते खल्यातले.
बस ना.
बस हे टाक आता सगळं.
आता पुन्हा भात.
भात जास्त होईल मोठं.
तू
हा
तुम्हाला खाऊ
हात जास्त नाही होणार बरोबर. मला वाटतं हाताने टाक, नाही तर
ते बोला असं हाताने
भात ना.
नाहीतर काय माहिती आहे फुटेल तो.
देऊन टाक.
अरे हा खाली सांडवत आहे सर.
अरे हा भात टाकलेला नाही. थांब तू
असा
डोईवर टाक.
तू
हा वत वत.
पकड पकड पकड.
आता सर्व भात टाकण्यात
जास्त होईल भात.
भात जास्त होईल पण ठीक आहे, आता खायला तर हवाच.
पूर्ण वरती आहे थोडा.
संपला तर तिकडे किरव्याना घालू.
अरे संपणार काय, एवढा भात संपणार नाही.
तर 3च किलो होता आपल्या, ते पण आम्ही तुम्ही 5 बोललो, आम्ही 4च किलो आणला आहोत.
भाई मी आहे ना सगळा खाणार आहोत, तू घाबरू नको.
बिर्याणी आहे
पाणी जवळ आहे, पाणी जवळ आहे.
हा मसाला टाका, कांदा कांदा
हे टाकला
बस.
कांदा कांदा
second third second third fourth पाय.
आपली बिर्याणी रेडी झालेली आहे
अरे मेरा ही 50 माणसाची झाली.
गिरवी
अरे 50 ह्या वरचा टाक.
कांदा टाक.
पूर्ण.
भात शिजायला पाहिजे ना.
थोडासा वरून कांदा, कोथिंबीर.
अरे अजून बनली नाही अजून ही.
कोथिंबीर नाही आता, काय अवेलेबल नाही. अरे ते कढीपत्ता आणि कुठं आहे तो
चल हे ह्याच्यावर झाकण ठेव,
अजून बनली नाही ती.
टाका ना.
कढीपत्ता? कुठं भावा?
झाकण ठेव. हे आता पोरांनो हे बाकीचे भाजी घासून घ्या.
मोबाईल माझा प्लास्टिकचा माझा नाही वाटतो.
मोबाईल आहे काय?
हे बांगडो
तर मित्रांनो आता आपली बिर्याणी रेडी झालेली
हे चालू कर.
इथं माती गेली कुठं?
आहे आणि आता नंतर दाखवतो तुम्हाला खाताने कशी चव झाली आहे तिची ती.
कुठं गेला मी पेट्रोल इथं कुठं ठेवली.
माचीस कुठे आहे?
हा लय झाला काहीतरी.
हे माचीस कुठे आहे?
माझी माझ्याकडे आहे.
मग दे.
सर्व मंडळी इकडे जमले आता.
हात पर्यंत घेऊया.
हात
धारा घेतो.
हे हया अक्काच देस आगे खा.
हे भाजी
मी माझ्या घरात 12 दिवस पडला.
अरे अंडी अगं कट टाकायची
इकडे इकडे
बायकोला नेताय, इकडे नेताय, इकडे नेताय.
नाही त्याच्यात असं. हे घ्या रे पटापट.
आता आपली वाढप सुरू झालेलं आहे.
दे साला दे.
हे बॅटरी चालू करा.
ये ना ये.
डोक्यावरची बॅटरी कुठं आहे?
सोम्या चल ना, ये ना. ए उभा चल.
नमक दे. अल्ली आहे.
काय बोलतो?
हा नमक घे,
भाताला चव कुठं? मीठ टाकला
हे घ्या पटापट.
माझी बरा नाही. नमक दे.
हो बाजूला.
नमक कुठं आहे? नमक घ्या.
हे तिकडं
रात्र सकाळी
नमक घ्या, नमक घ्या रे,
अबे ह्याच्यात आहे, अबे ह्याच्यात आहे.
संपवून टाकायची आहे ती. नमक घ्या रे बरोबर.
सकाळी उठून पण खा.
अरे संपली ती आता.
ह्याच्यात टाक ना नमक. हे बरोबर वाईट बघ.
का वाटत ही बघ.
अरे वाईट बघ संपल काय.
अरे संपली ही बघ, अर्धी झाली.
अरे काय अर्धी झाली बघ तू संपणार नाही.
चिकन आहे कुठं?
चिकन कमी आहे.
हे बरोबर दे रे
छाटा एवढं
लपो
सर्वांना.
खायला गाणं
चिकन
आली नाही मी.
ठीक आहे.
हे
अरे काय तितकीच घ्या.
हे घ्या रे,
हे घे.
अजय घे.
एक एक आता घेऊन साईडला होतोय.
ए घे.
अरे माप आहे, सगळ्यांना भेटणार.
अरे जाम भेटेल, परत भेटेल तुला सगळं.
हा आणि हे रे
ए
अंडू
अंडा आणि चिकन नको, अंडा आणि हे काय ते
आणि ह्याच्यात होता
दाखव इथं.
इकडे दाखव.
गाडीचा टॉर्च मारलाय तो असा इकडे बघ. अरे तुम्ही इकडे बसा, गाडीचा टॉर्च मारलाय.
आणि हे दे बटाटा. बस
जाम चिकन.
ओ यो
ए मामा इथं बस.
हा इकडे पंगत बसलेले आहे आपले आता.
अरे ये मामा इथं बस.
या पंक्तीला जेवायला या.
इथं लांब ना तू.
तर आता आपण जेवायला बसलोय.
अरे तेल पाहिजे होतं बोललो ना.
पाहू शकता इकडे.
हे झालंय पूर्ण.
कोण कशी झालं
अळणी झाल्या, थोडीशी मीठ टाकायला लागले बघा.
बॅटरी सुरू मार.
अळणी झाल्या अळणी. हे बघा. अरे मीठ आणलेलं आहे.
बाकी बाकी बरोबर आहे ना?
हाय मी तिकडं आहे रे.
बाकी बरोबर आहे, एकदम प्रॉपर झालेलं आहे. हे बघा.
हे आपले कुक आहेत आजचे.
मीठ आण ना जरा.
एक जबरदस्त झालंय.
एक नंबर.
चला आपण जेवून नंतर भेटू.
Okay, thank you.
ते बघूले होत नाही.